Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेतील मानाच्या पालखी सोहळ्यापैकी एक असलेल्या श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी प्रस्थान सोहळा श्री क्षेत्र गोंदवले ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झालाय. आषाढी वारीसाठी श्री पंढ सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळा श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथून टाळ मृदंगाच्या गजरात आणि अतिशय भक्तिमय वातावरणात श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झालं. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांनी पालखीचं दर्शन घेऊन पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी श्री क्षेत्र गोंदवले येथील ग्रामस्थ, भाविक भक्तगण व माण तालुक्यातील वारकऱ्यांची उपस्थिती होती.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.